Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून काजल संजय म्हेत्रे, भाजपाकडून प्रतिभा अविनाश चोथे, तर राष्ट्रवादीकडून रोहिणी दीपक जंगम निवडणूक मैदानात असणार आहेत. प्रभाग क्रमांक 1मधून सर्वसाधारण महिला उमेदवार म्हणून शिवसेनेकडून अपर्णा रणजित पाटील, भाजपाकडून शाहीन विपुल तारळेकर आमने सामने असणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 1 ब मधून सर्वसाधारण जागेसाठी वैभव भिकन म्हेत्रे शिवसेनेकडून, तर विनोद लक्ष्मण पाटील भाजपाकडून, तर राष्ट्रवादीकडून विवेक मोहन भिंगारदेवे मैदानात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये ओबीसी महिला उमेदवार दीपा अविनाश चोथे शिवसेनेकडून, तर भाजपाकडून सोनल नरेन म्हेत्रे या आमने सामने असणार आहेत. तर सर्वसाधारण जागेसाठी महेश आनंदा कदम शिवसेनेकडून, तर भाजपाकडून पृथ्वीराज संपतराव पाटील हे असणार आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये सर्वसाधारण महिला अ जागेवर रसिका प्रकाश सपकाळ या शिवसेनेकडून, तर अंबिका राहुल हजारे भाजपाकडून मैदानात असणार आहेत. तर सर्वसाधारण ब मध्ये श्रीकांत शंकरराव साळुंके शिवसेना, तर संजय पांडुरंग सपकाळ हे भाजपाकडून असणार आहेत. प्रभाग क्रमांक 4मध्ये ओबीसी महिला अ मध्ये शिवसेनेकडून रुपाली श्रीमंत मेटकरी, तर भाजपाकडून वैशाली प्रताप सुतार, तर सर्वसाधारण ब जागेवर सुरेश शंकर पवार शिवसेना, तर अरुण विष्णू गायकवाड भाजपाकडून आमने सामने येणार आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये अनुसूचित जाती अ मध्ये संजय सयाजी भिंगारदेवे शिवसेना, तर बाळासो हनुमंत भिंगारदेवे भाजपा, तर सर्वसाधारण महिला ब मध्ये रुपाली धर्मेश पाटील शिवसेनेकडून, तर संगीता संपत जाधव भाजपाकडून मैदानात असणार आहेत. प्रभाग क्रमांक 6मधून ओबीसी महिला अ जागावर शिवसेनेकडून भाग्यश्री संतोष तारळेकर, तर भाजपाकडून लता सुरेश मेटकरी, तर सर्वसाधारण ब मध्ये नंदकुमार बाबुराव पाटील शिवसेना, तर पद्मसिंह सुभाष पाटील भाजपकडून, तर राष्ट्रवादीकडून शैलजा शांतवन भिंगारदेवे मैदानात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 7मध्ये OBC अ मध्ये शिवसेनेकडून विशाल कमलाकर तारळेकर, तर भाजपाकडून माधव दामोदर रोकडे, तर सर्वसाधारण महिलामध्ये शिवसेनेकडून उज्ज्वला राजकुमार पाटील, तर भाजपकडून प्रतिभा वैभव पाटील मैदानात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये OBC अ मध्ये शिवसेनेकडून कृष्णा दाबा गायकवाड, तर भाजपाकडून अविनाश दत्तात्रय चोथे, तर राष्ट्रवादीकडून सतीश शिवाजी सुतार मैदानात उतरत आहेत. प्रभाग क्रमांक 9मध्ये अनुसूचित जाती महिलांमध्ये लीला रामचंद्र भिंगारदेवे शिवसेनेकडून, तर भाजपकडून सुनीता गोविंद भिंगारदेवे मैदानात उतरत आहेत. तर सर्वसाधारण ब मध्ये अमोल अनिलराव बाबर शिवसेनेकडून, तर मयुरेश विवेक गुळवणी भाजपाकडून, तर राष्ट्रवादीकडून अजित सिद्धेश्वर चव्हाण, तर सूरज मुबारक तांबोळी अपक्ष म्हणून लढत देत आहेत. प्रभाग क्रमांक 10मध्ये OBC महिला अ जागेवर शिवसेनेकडून शीला अशोक लिपारे, तर भाजपाकडून स्मिता विजय नागमल, तर सर्वसाधारण ब मध्ये शिवसेनेकडून विनोद चिंतामणी गुळवणी, तर भाजपाकडून सचिन तानाजी शितोळे, तर अपक्ष म्हणून पांडुरंग शितोळे, केतन निकम मैदानात असणार आहेत. प्रभाग क्रमांक 11मध्ये अनुसूचित जाती महिला अ मध्ये शिवसेनेकडून अक्षता अजित साबळे, तर भाजपाकडून प्रगती भरत कांबळे, तर राष्ट्रवादीकडून अनिता एकनाथ भोसले मैदानात असणार आहेत. इथं अपक्ष म्हणून RPIच्या कविता धनाजी जाधव लढत आहेत. तर सर्वसाधारण ब मध्ये शिवसेनेकडून अमर रामचंद्र शितोळे, तर भाजपाकडून अजित अशोक गायकवाड, राष्ट्रवादीकडून लखन रामचंद्र ठोंबरे, अपक्ष म्हणून प्रशांत सुरेश तावरे मैदानात असणार आहेत. प्रभाग क्रमांक 12मध्ये OBC अ जागेवर शिवसेनेकडून प्रणव शिवाजी हारुगडे, तर भाजपाकडून सुमित सीताराम गायकवाड, तर सर्वसाधारण महिला ब मध्ये उज्ज्वला शरद सूर्यवंशी या शिवसेनेकडून, तर शोभा गेदारी सूर्यवंशी या भाजपाकडून मैदानात असणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 13मधून अनुसूचित जाती अ मध्ये शिवसेनेकडून भालचंद्र विश्वनाथ कांबळे, तर भाजपाकडून प्रशांत विश्वनाथ कांबळे, तर अपक्ष म्हणून उमेश शिवाजी भंडारे, तर सर्वसाधारण महिला ब मधून शिवसेनेकडून प्रीती कन्हैयालाल पवार, तर भाजपाकडून उमा तानाजी जाधव, तर राष्ट्रवादीकडून सुरेखा गोपाळ झडपे मैदानात उतरत आहेत. एकूणच अनेक प्रभागात अटीतटीच्या लढती होत असल्याने सर्वजण उद्यापासून प्रचाराचा धुरळा उडवणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.